एक महत्वाची बातमी आपण पाहत आहोत. तळवडे येथील झालेल्या दुर्घटनेत मृत पावलेल्या महिला कामगारांच्या नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिलाय. ही महत्वाची बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. विविध मागण्यांकरिता मृत पावलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिलाय. या झालेल्या दुर्घटनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केला असून सर्व मृत पावलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. पण अशातच कोणतीही मदत जोवर मिळत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. या व्यतिरिक्त अजून काय आहेत त्यांच्या मागण्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. त्याचबरोबर ही आग कशामुळे लागली या संदर्भात स्वतः घटनास्थळी उपस्थित असलेले माजी नगरसेवक शांताराम भालेकर यांनी आपला आवाजला माहिती दिली आहे. पाहुयात.
तळवडे येथे काल आगीच्या दुर्घटनेमध्ये एकूण 6 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्यांचे जे डेड बॉडीज आहेत ते पिंपरी चिंचवड शहरातील वायसीएम रुग्णालयात या ठिकाणी आणले होते. पण जर आपण पाहिलं तर जे मृत पावलेले ज्या महिला आहेत त्यांचे नातेवाईकांनी एक आक्रमक पवित्रा घेतला आहे. जवळ शासन त्यांना मदत करत नाही, अधिकृत जी घोषणा जी केली होती काल मुख्यमंत्र्यांनी ती जी मदत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ते जे आहे इथून त्यांच्या नातेवाईकांचे जे डेड बॉडी आहेत ते नेणार नाही आहे. आपल्यासोबत स्वतः ते त्यांचे नातेवाईक आहेत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय, नेमकी काय मागणी आहे तुमची?
देवेंद्र प्रभू आबदार, माझी मिसेस होती बायको. तर इथं अजून कोणी आलेलं नाही बघायला, काय नाही. डेड बॉडी इतके दिवस, 2 दिवस तर इथं पडून असून बी कोणी पाहायला आलं नाही, काय नाही, कोणी विचारलं सुद्धा नाही की बाबा इकडे यावं म्हणून.
तुमचं नक्की काय म्हणणं आहे? कारण जर आपण पाहिलं काल मुख्यमंत्र्यांनी देखील शोक व्यक्त केला आहे, त्यांनी एक 5 लाखाची जी आहे शासकीय मदत जाहीर केली आहे. ह्याच्यावर तुमचं असं म्हणणं आहे की जोवर मदत येत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी इथून नेणार नाही, नेमकं काय म्हणणं आहे?
हा, मग आम्हाला मदत भेटल्याशिवाय आम्ही डेड बॉडी हलवणार सुद्धा नाही इथून.
दादा, तुमची काय मागणी आहे? तुमच्या देखील मिसेस ह्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला होता, नेमकी काय मागणी आहे?
मैं अभय कुमार नाम है मेरा, मेरी वाइफ थी पूनम मिश्रा। आगे देखिए बात।
बोलिए बोलिए बोलिए.
मदद क्या, कोई अभी देखने तक नहीं आया, पूछने नहीं आया।
पालिका के जो अधिकारी है वो भी कल घटनास्थल पे आके गए, उन्होंने वहाँ पे ऑडिट किया. आज अग्निशमक दल के प्रमुख आए थे और आपका कहना है कि आपको कोई मिलने तक नहीं आया?
कोई मिलने तक अभी तक तो नहीं आया।
अच्छा.
इधर कल से इधर ही हम लोग, केवल नगर सेवक जो थे वो आए थे, उनसे बात हुआ, सब हुआ।
क्या उन्होंने क्या आपको बोला, आपने क्या बोला उन्होंने?
वो बोले कि धैर्य रखो, जो होगा अच्छा होगा सब। हम कोशिश कर रहे हैं कि जल्द से जल्द जो हो
अभी आपकी भूमिका क्या है? कल एक बहुत बड़ी घटना हुई थी, पूरे शहर भर से जो है शोक व्यक्त किया जा रहा है और आपका कहना है कि आपको अभी तक कोई मिलने भी नहीं आया. आपका इसके आगे क्या भूमिका रहेगी?
उनका क्या रहेगी, जो कैंडल बनाने का है, जो उनका है एक फैक्ट्री, पहले तो कहीं भी हो ऐसा फैक्ट्री तो बंद होना चाहिए. जो केक में कैंडल डालते हैं ना, पहले मान लीजिए चलता था अपना मोमबत्ती, मोमबत्ती ही लगाओ ना, तो कैंडल लगाने की क्या ज़रूरत है? नहीं तो उसके जगह पर दिया जलाओ. पहले तो पूरा बंद होना चाहिए.
आपका कहना है कि ये जो स्पार्कल कैंडल जो बनाते कंपनी, उन पे बैन लगाना चाहिए.
हाँ, उस पर बैन लगाना चाहिए. पूरे india में जिधर भी हो पूरा बैन लगाना चाहिए.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे? ह्याच्यात तुम्ही देखील मागणी करताय की शासनाने मदत करावी, तुम्ही देखील नकार दिला तुमच्या नातेवाईकांची डेड बॉडी नेण्यासाठी, काय तुमचं म्हणणं आहे?
आमची डेड बॉडी जोपर्यंत मदत भेटत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही. कमीत कमी मदत जाहीर करावी असं आमची मागणी.
शासनाकडे आणखी ह्याच्या व्यतिरिक्त तुमची काय मागणी असणार आहे?
शासन काय ओढाओढीचं उत्तर देतं का जाहीर झाली जाहीर झाली, पण ती आग मोकळी आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे.
सगळ्या लोकांची हीच मागणी आहे. जे काल मृत्यू झालेल्या लोकांचे जे काही घरचे परिवारातील मंडळी आहे, सगळ्यांची हीच मागणी आहे.
दादा, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? शासनापुढे तुमचे काय प्रश्न आहे? जर तुम्ही पाहिलं, तुम्ही देखील पाठिंबा दिलाय या सगळ्यांना, काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम आम्ही ज्यावेळेस ही दुपारची घटना घडली त्याच्यानंतर आम्ही काही कार्यक्रमामध्ये असल्यामुळे आम्हाला एक 7-7:30 वाजता ह्याचं पूर्ण माहिती मिळाली. त्याच्यानंतर तत्काळ आम्हाला फोन करण्यामध्ये असं आला की ससूनला काही रुग्ण आहेत की ते आता त्यांचे कमीत कमी 10 लोक आहेत त्या ठिकाणी ते होरपळलेले आहेत. तर याच्याच माध्यमातून आम्हाला YCMला अजून 6 ज्यांचे होरपळून मृत्यू झाला आहे या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला एक देखील कळलं की या ठिकाणी स्थानिक कुठल्याच प्रशासनाची या लोकांना एक धीर देण्यासाठी कुठलीच प्रशासनाची कुठलीच ताकद इथं आलेली नाही आहे. त्याचबरोबर स्थानिक ज्या भागामध्ये अशा चुकीच्या घटना घडते ते तर आम्ही या माध्यमातून एकतर जे बड्डेसाठी जो कॅन्डल असतो तो कॅन्डलच्या कंपनीच्या कामाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी त्यांनी सांगितलं मिश्रांनी की बाबा ते कॅन्डल आम्ही त्याच हिशोबाने करतोय की कॅन्डल हा पूर्ण बंद झाला पाहिजे स्पार्करचा, कारण त्याच्यामुळं 17 लोकांचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे, ते मृत्युमुखी पावलेले आहेत. आणि याच्याच बरोबर आम्ही जोपर्यंत शासनाकडनं क्लिअर कट माहिती येत नाहीये की आम्ही जाहीर करतो. आणि दुसरी गोष्ट, सह आरोपी आणि त्याच्यामध्ये पण अजून 2 मालकं आहेत, आम्हाला अशी माहिती मिळाली आहे. जोपर्यंत ती माहिती पूर्ण मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि आमची जी संघटना आहे ही सर्वप्रथम यांच्याकडनं येऊन यांच्याबरोबर खंबीरपणाने उभे राहील, हे मी आश्वासन असं देतो की सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जोपर्यंत मदत जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याच ठिकाणी इथून हलणार नाही. आम्ही सर्व नातेवाईकांबरोबर आहोत हे आम्ही आत्ता सध्या जाहीर करतो. आले नाही याचा अर्थ मी आता आम्ही सोमवारी कामगार आयुक्त, त्याच्यानंतर कंपनीचे जे कलेक्टर आहेत त्यांच्याकडं, या पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त, त्याच्यानंतर या ACP, PI या सगळ्यांना लेटर देऊन आम्ही त्या कंपनीची पूर्ण आणि त्या मालकांची चौकशी झाली पाहिजे की पेमेंट जो यांना मुंबईवरनं यायचा की याच्या मागचा नेमका मालक कोण आहे, आम्हाला तो पण छडा लावायचा आहे. कारण की इथं सांगण्यात असं चुकीच्या पद्धतीचं येत आहे की तो मालक स्वतः देखील होरपळलेला आहे, तो 30-40% तो जखमी आहे. पण आणि काल इथं आल्याच्या नंतर आम्हाला असं माध्यमाच्या ह्याच्यातनं सांगण्यात आलं की मालक मेला, पण मालकाबरोबर आम्ही बोलून आलोय, मालक एकदम सुखरूप आहे, पण तो मालक नाहीये, तो एक चपरासी किंवा एक मॅनेजर सुपरवायझर टाईप आहे, पण याच्या मागचे मालक वेगळी आहेत. आणि त्या ठिकाणी कंपनीनी ऑडिट न करता यांना परवानगी दिली कशी, आणि जे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याचबरोबर संघटनेचा लढा हा शेवटपर्यंत चालू राहील. त्या पुढची देखील आमची हीच घटना, त्या घटनास्थळी जाऊन आता आम्ही त्या घटनास्थळी जाणार आहे, तिथली पूर्ण शहानिशा करणार आहे. आणि त्याचबरोबर जे आता जे कॅन्डल जे बर्थडेसाठी आपण जे वापरतो इथून पुढे त्याच्यावर बॅन झाला पाहिजे पूर्ण. तो बॅन झाल्याशिवाय आम्ही तर शांत बसणार नाही. एकतर मदत पूर्ण जाहीर झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. डेड बॉडीला ऑलरेडी अग्नी दिल्यासारखी आहे आणि अग्नी देण्यासारखं त्या व्यक्तीला डोळे, हात, पाय तसलं काही राहिलेलं नाहीये. 2.5 2-2 फुटाच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आम्ही जो निर्णय नातेवाईकांचा आणि आमचा मिळून असेल त्याच्यावर आम्ही पूर्णपणे ठाम आहे. जोपर्यंत कामगारांच्या नातेवाईकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आणि आम्ही आमची संघटना आणि विशेष करून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडनं पण हा आवाज सगळ्यांच्या मल्टीमीडिया आणि टीव्हीच्या द्वारे पसरला पाहिजे, ही आमची तुम्हाला विनंती आहे.
तळवडे येथे नेमकं काय घडलं होतं यासाठी आपल्यासोबत स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी जे उपस्थित होते माजी नगरसेवक शांताराम भालेकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुम्ही काल घटनास्थळी उपस्थित होता, नेमकं काय घडलं होतं त्या ठिकाणी?
घटनास्थळी मी उपस्थित असताना माझा भाचा उमेश थेटे याचा मला फोन आला मी भोसरीमध्ये होतो. ऑन the spot phone आल्यानंतर आमचे फायरचे अधिकारी ज्ञानेश्वर माऊली भालेकर यांना मी ताबडतोब फोन केला आणि पूर्ण अग्निशामक यंत्रणेला ताबडतोब, मग ते तळवडे असेल, चिखली असेल, निगडी प्राधिकरण असेल, वल्लभनगर असेल, ताबडतोब गाड्यांची मागणी केली. त्यानंतर पोलीस यंत्रणेला फोन केला, काटकर साहेबांना, PI Katkar साहेबांना फोन केला चिखली पोलीस स्टेशनला. त्याचप्रमाणे नंतर ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण ॲम्ब्युलन्सला मी YCMला फोन करत असताना एकच ॲम्ब्युलन्स अवेलेबल आहे. मला अक्षरशः त्या ठिकाणी म्हणजे नको ते बोलावं लागलं खरं, कारण दुर्घटना एवढी दुर्दैवी होती. त्या ठिकाणी 25 लोक अडकलेले होते. जवळपास 6 होरपळून मृत्यू महिला भगिनींचा झालेला होता. अतिशय दुर्दैवी अवस्था असताना मग मी काय केलं, देहू आळंदीची यात्रा चालू असताना 108ला फोन केला. त्या ठिकाणी मला त्या मॅडमने रिस्पॉन्स दिला. ताबडतोब 4 ॲम्ब्युलन्स पाठवल्या. त्या ठिकाणी ऑन the spot मग आपले CP आदरणीय विनय कुमार चौबे साहेब असतील, महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह असतील, म्हणजे सर्व पोलीस यंत्रणा असेल, अग्निशामक दल असेल किंवा ॲम्ब्युलन्स असेल, त्या परिसरातले ग्रामस्थ असेल, आमचे जवळचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करण्याचं काम केलं.
दादा, अद्यापही जे आहे कारण स्पष्ट झाले नाही, नेमकं कारण काय असू शकतं? तुम्ही तिथं उपस्थित होता.
अद्यापही कारण म्हणजे तिथे तो विषय असा आहे की आपले याचे कॅन्डल बनवले जातात बर्थडेसाठी आणि ते त्याच्यामधून ते फायरच होतं. आपण ज्या वेळेला मग ते स्फोटक पदार्थ असल्यामुळे तिथे त्या याच्यामध्ये काहीतरी इन्सिडेंट घडला असेल आणि तो स्टॉक जो आहे त्या स्टॉकने पेट घेतला आणि पेट घेतल्यामुळे तो स्फोट झाल्यामुळं जे शेटर होतं, जवळपास आतमध्ये 25 महिला काम करणाऱ्या, त्यातल्या काही महिला बाहेर पळाल्या, परंतु ते शेटर अचानकपणे खाली आल्यामुळं महिला अडकल्या आणि हा होरपळून बऱ्याचशा महिला, 6 महिला होरपळल्या आणि बऱ्याचशा महिला, जवळपास 8 महिला त्या ठिकाणी जखमी झाल्या. जवळपास आता 6 काल मृत घोषित होते, परंतु त्याच्यानंतर आता राठोड आणि प्रतीक्षा तोरणे ह्याही मयत झालेल्या आहेत. म्हणजे मयताची संख्या आता जवळपास 8 वर गेलेली आहे. आम्ही जरी प्रतिनिधी असलो तरी व्यावसायिक हा काही ठिकाणी बोर्ड लावत नाही, हा अनधिकृतच आहे इथे आमचा.
पण याचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला देखील माहिती नव्हती आणि अग्निशमक दलाकडे देखील याची अनधिकृत नोंद नव्हती.
त्याची निश्चितपणे नोंद नसणार आहे. हे छोटे मोठे स्मॉल स्केल इंडस्ट्रीवाले नोंदी करत नाही आणि महापालिका पण त्या पद्धतीने प्रशासन अशा स्फोटक गोष्टींवर ताबडतोब लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्याकडून परमिशन घेतल्या पाहिजे. परंतु हा आमचा परिसरच रेड झोनमध्ये आहे आणि रेड झोनमध्ये ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे.
तुमची पुढील भूमिका काय असणार आहे? जर आपण पाहिलं तर मृतांचा आकडा देखील वाढलेला आहे. तुमची एक माजी नगरसेवक म्हणून पुढील भूमिका काय?
माझी पुढील भूमिका, मी आत्ताच एक पोस्ट टाकतोय. मी स्वतः या कुटुंबियांना सध्या तरी 90,000ची मदत आणि माझे बंधू नंदू तात्या भालेकर असतील, त्यांनी एक मला वाटतं जवळपास 50,000ची मदत, त्याचप्रमाणे माझे मित्र आहेत राजू कुंभार, ते 25,000ची मदत करतायत. माझे मित्र हनुमंत कलमुर्गे 25,000ची मदत करताय, 30,000ची मदत करतायत. त्याचप्रमाणे मग इंडस्ट्रीयल असोसिएशन असेल किंवा त्या परिसरातील नागरिक दानशूर व्यक्तिमत्व असतील, यांना सर्वांना मी मदत करून त्या गरीब कुटुंबियांना मदत करण्याचं हेतू किंवा धोरण ठरवलेलं आहे, संकल्प केलेला आहे. यांनी हे करण्यापेक्षा भोसरी विधानसभेचे आमदार अतिशय कर्तव्य दक्ष आमदार आहे. त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना पाठपुरावा करून शासनाकडून 5 लाख रुपयाची मदत प्रत्येकी प्रत्येक कुटुंबियांना देण्याचं ठरवलेलं आहे. आणि या गोष्टी जरी अनलिगल असल्या तरी त्या कायद्यात कागदात बसून त्या मार्गी लावण्याचं काम निश्चितपणे आमदार महेश दादा मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करून मार्गी लावतील, एवढंच आश्वासन या ठिकाणी मी देतो.